हेलो दोस्तों, मैं अली खान, फिल्म एक्टर, मुंबई से। इस वक्त मैं मालेगांव।
आपल्या माध्यमातून ही कॉपी सगळ्यांना सॉफ्ट कॉपी सुद्धा देणार आहे. एक बांधव बसलेला आहे, दुसऱ्या बांधवाला कुठेतरी एक विश्वास निर्माण झालेला आहे की समाज आपल्या आपल्या सोबत लोक आहेत आणि असे अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांविरुद्ध आम्ही एक एकमुखी भूमिका घेऊ आणि पुढे वाटचाल करूया. म्हणून अजून एक आमचे बंधू राकेश जैन सोबत भाभी सुद्धा इथे आलेल्या आहेत. आज ही लिस्ट खूप मोठी आहे साहेब. या लिस्ट वरती आपल्याला बघावं लागेल, विचार करावा लागेल की हा जो अतिक्रमाचा अतिक्रमणाचा जो भस्मासूर आहे तो कुठेतरी संभाजीनगर नगरमध्ये ते लठ्ठ होताना दिसतोय. परंतु आम्ही हिंमत हारणार नाही. जोपर्यंत यांना न्याय मिळणार नाही आम्ही यांच्या सोबत ताकदीने उभे राहू. Thank you.
धन्यवाद. आपलं नाव सर?
माझं नाव अमित जैन, बाहुबली ग्रुप.
ओके.
विनायक गृहनिर्माण संस्था यनाट सिडको छत्रपती संभाजीनगरचा रहिवासी असून माझा प्लॉट क्रमांक बी सहा आहे. प्लॉट क्रमांक तीन ची जी साईड मार्जिन आहे त्या साईड मार्जिनवरच प्लॉट क्रमांक तीनच्या मालकांनी कॉलम टाकून स्लॅब टाकल्या कारणाने मला माझी अ, जी काही साईड मार्जिन आहे त्याच्यामध्ये अ, मला त्रास होत आहे. याच्यामध्ये विषय असा की जेव्हा ते बांधकाम करत होते, अवैध निर्माण करत होते, त्या अवैध निर्माणच्या वेळेस आम्ही विनायक गृहनिर्माण संस्थेकडे तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने लेखी तक्रार ही विनायक सोसायटीने महानगरपालिकेस अठ्ठावीस सात दोन हजार एकवीसला दिली. पुन्हा दुसरी तक्रार दहा दहा दोन हजार बावीसला दिली. त्यानंतर तिसरी तक्रार दोन बारा दोन हजार चोवीसला दिली. त्यानंतर बारा बारा दोन हजार चोवीसला दिली आणि काल पुन्हा चार दोन दोन हजार पंचवीसला दिली. एवढ्या तक्रारी देऊनही जर महानगरपालिका दखल घेत नसेल तर अ, आम्हाला कुठेतरी आमच्या बाहुबली संघटनेमार्फत पुन्हा फिरोदिया साहेबांसारखा उपोषणाचा मार्ग आम्हाला अवलंबावा लागतो की काय, असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. विषय असा आहे की जिथे आपण राहतो एक सामाजिक अ, घटक म्हणून सगळ्यांनी नियम व बंधने पाळणे फार गरजेचे आहे. जर नियम आणि बंधने जर कोणी पाळत नसेल तर जंगलात राहण्यासारखं आहे. तरी माननीय आयुक्त साहेबांना, माननीय सहाय्यक आयुक्त बाऊळ साहेबांना, तसेच सविता सोनवणे मॅडम यांना विनंती आहे की जे अवैध निर्माण जे होत आहेत, अवैध बांधकाम जे होत आहेत त्याकडे जातीने लक्ष द्यावे आणि होणारे वादविवाद हे टाळावेत. करिता हे आपल्याला विनंती अर्ज चार दोन दोन हजार पंचवीसला फोटोसुद्धा त्याच्यामध्ये जोडलेले आहेत आणि मागील जे काही आम्ही अर्ज जे काही केलेले होते त्याही सोबत जोडलेले आहेत. तर आमचं थोडंसं जो काही विनंती आहे किंवा जो काही आमचा अर्ज आहे त्याकडे कटाक्षाने लक्ष द्यावे आणि यापुढे असं कोणतंही गैरकृत्य कोणत्याही सोसायटीमध्ये अवैध बांधकाम होणार नाही याकडे लक्ष द्यावे करिता हे निवेदन आमचं. धन्यवाद.